डन, स्टार्ट आला तू स्टार्ट. आपण अ, महाराष्ट्रामध्ये येवले या ठिकाणी आहोत. साधारणतः तुम्ही एक विचार बघा की तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली. त्या दिवशी हा दिवस विजयादशमीचा दिवस होता. आपल्याबरोबर साबळे काका आहेत. साबळे काका ह्या दिवसाची आज आपल्याला माहिती देतील. साबळे काका, सांगा ना, हा दिवस का महत्त्वपूर्ण होता आपल्यासाठी?
या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस मनुवादी लोकांना बोलले होते, आम्ही भारताचे रहिवासी, आम्ही भारतीय, आमचा भेदाभेद करू नका, आम्हाला हिंदू धर्मापासून दूर करू नका, आम्हाला हिंदू धर्मातच राहून द्या, आमची शिवाशिव टाळा, आम्हाला दुरून पाणी देणं टाळा. ज्यावेळी बाबासाहेब मनुवादी लोकांना बोलले, परंतु त्यांनी हे ऐकलं नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकर यांनी विचार केला, जो धर्म आम्हाला माणूस म्हणून जगवीत नाही त्या धर्मात आम्ही राहत कशाला. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी येवला मुक्कामी धर्मांतराची घोषणा केली. मी हिंदू म्हणून जन्माला आलो, कदापि हिंदू म्हणून मरणार नाही. हिंदू म्हणून जन्माला येणं हे माझ्या हातात नव्हतं, पण मरणं माझ्या हातात आहे, अशी बाबासाहेबांनी या ठिकाणी धर्मांतराची घोषणा केली. घोषणा केल्यानंतर मी बाबासाहेब एकवीस वर्ष थांबले. एकवीस वर्ष बाबासाहेबांनी या मनुवादी लोकांचा रस्ता बघितला, तरी पण उपयोग झाला नाही. शेवट त्यांनी एकोणीसशे छप्पनला नागपूरला बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन या देशाला संतान बंधुभाव मिळवून दिला. ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकर येवला मुक्कामी धर्मांतराची घोषणा करणार हे संत गाडगेबाबा यांना समजलं, तेव्हा गाडगेबाबा स्वतः येऊन बाबासाहेबांना भेटले आणि बोलले, बाबासाहेब धर्म कोणताही स्वीकारा, पण तो धर्म या मातीशी इमान राखील असा धर्म तुम्ही स्वीकारा. म्हणून बाबासाहेबांनी भारताचा सुपुत्र गौतम बुद्ध जो लुंबिनीत पैदा झाला होता त्यांचा बौद्ध धर्म स्वीकारून या देशावर फार मोठे उपकार केले. ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकर येवला मुक्कामी धर्मांतराची घोषणा करणार हे काही धर्मांध लोकांना समजले, तेव्हा ते कोट्यावधी रुपये द्यायला तयार झाले होते. बाबासाहेब तुम्ही आमचा धर्म स्वीकारा, आम्ही तुम्हाला कोट्यावधी रुपये देतो. त्या शीख होते, ईसाई होते, ख्रिश्चन होते, मुस्लिम होते, पण बाबासाहेब या भारताशी एकनिष्ठ होते, या मातेशी एकनिष्ठ होते. म्हणून बाबासाहेबांनी भारताचा सुपुत्र गौतम बुद्ध यांचा बौद्ध धर्म स्वीकारून या देशावर फार मोठे उपकार केलेले. कारण बाबासाहेबांनी जर एखादा दुसरा धर्म स्वीकारला असता त्याचं काय झालं असतं हे तुम्ही आम्ही ठरवायचं असतं. अशी ही पवित्र भूमी आहे की जिकडे बाबांचे पाऊल लागलेले. या ठिकाणी आम्ही Buddhist Society of the India यांच्या राष्ट्रीय अध्यक्ष महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या आधिपत्याखाली या मुक्तभूमीचा जन्म झाला. कारण आम्ही पंच्याऐंशी सालापासून इकडं सुरुवात केली. करता करता आज इकडं जंगल होतं, पुरं पुरं काट्या कुपाट्यांनी भरलेलं रान होतं. हे हे रान आम्ही या ठिकाणी सगळं चांगलं करून या ठिकाणी आम्ही हे विहार वगैरे बनवलं. कारण विहार बनवण्याचे कारण या ठिकाणी भुजबळ साहेब आले, ते येवल्यातून निवडणुकीला उभे राहिले आणि ते उभे राहिल्यानंतर त्यांच्या मागं आम्ही येवल्याचे कार्यकर्ते लागलो माझ्यासहित आणि आम्ही त्यांचा पाठलाग केला. त्यांना बोललो आम्हाला विहार बांधून द्या. त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही विहार बांधीन पण मला निवडून द्या. आम्ही त्यांना प्रचंड मताने निवडून दिलं आणि ते येवल्यातून उपमुख्यमंत्री झाले. परंतु पहिल्या पंचवार्षिकला त्यांनी काहीच नाही केलं. परत दुसऱ्या पंचवार्षिकला ते उभे राहिले आणि परत त्यांना आम्ही निवडून दिलं. तेव्हा त्यांनी स्वतः जाती नेऊन या ठिकाणी हे विहार बांधल्यानं भूतो ना भविष्य अशी वस्तू ही भुजबळ साहेबांनी केली. म्हणून त्यांच्या नावाला दुजोरा देणं जरुरी आहे, म्हणून आम्ही त्यांचं नावसुद्धा घेतो.
हे जे झाड आहे हे बुद्धगयाहून आणलेलं झाड होतं, एक बिल्लं झाड होतं, याला मी लहानचं मोठं केलेलं आहे. मी आत्तापर्यंत ते बावीस वर्षात झाड आहे, त्याच्याकरता उटा बनवला, त्याला फरच्या बसवलेले आहे. हा क्रांतीस्तंभ इथं बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी एकोणीसशे पस्तीस सालात आले म्हणून हा पस्तीस फुटाचा आहे, कारण तेहतीस फुटाचा तो आहे, दोन फुटाचा सिंह आहे. एकोणीसशे छप्पनला दीक्षा घेतली म्हणून या भिंती छप्पन बाय छप्पनच्या आहे आणि एकोणीसशे पस्तीसच्या दहाव्या महिन्यात कार्यक्रम केला म्हणून हा सफेद गाभा दहा फुटाचा आहे. अशी याची बांधणी. ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकर येवल्यात आले होते त्यावेळी त्यांच्या चहा पाण्याचा खर्च पंधरा रुपये होता. येवला नगरपालिकेमध्ये त्यावेळेचे नगरसेवक मोतीराम लक्ष्मण साबळे जे माझे मोठे बाबा होते, त्यांनी तो प्रस्ताव मांडला का दलिताचे नेते भीमराव रामजी आंबेडकर येवल्यात आलेले, त्यांचा चहा पाण्याचा खर्च येवला नगरपालिकेनं करावा. परंतु त्या टायमातला वैशंपायन नावाचा प्रेसिडेंट तो गैरहजर राहिला. त्याच्यामागे हिंदुत्ववादी नगरसेवक गैरहजर राहिले, तो प्रस्ताव पारित झाला नाही. कालांतराने तिकडं मुस्लिम समाजाचा कलेक्टर आला. परत मोतीराम लक्ष्मण साबळे यांनी त्या ठिकाणी प्रस्ताव मांडला का दलिताचे नेते भीमराव रामजी आंबेडकर आणि कलेक्टर साहेब यांचा चहा पाण्याचा खर्च येवला नगरपालिकेनं करावा. तर मुस्लिम समाजाच्या चार नगरसेवकांनी बाबासाहेबांच्या बाजूने मतदान केलं. दोन नगरसेवक बाहेरचे होते आणि एक मोतीराम लक्ष्मण साबळे यांचं सातवं मतदान, असं सात मतांनी तो ठराव पास झाला. हा ठराव का सांगावा लागतो का त्या टायमातल्या कार्यकर्त्याला पंधरा रुपये म्हणजे फार मोठे होते, म्हणून तो का त्या म्हणून हा ठराव आम्हाला सांगावा लागतो. कारण या ठिकाणी आज आपली मुलं पंधरा हजार रुपये कमवते, आपण पंधरा लाख बी कमवतो आणि बाबाच्या पुण्याने इकडं पंधरा कोटी बी कमवणारे लोक आहे आपल्यामध्ये. म्हणून हा ठराव आम्ही लोकांना या ठिकाणी सांगतो, कारण हा ठराव म्हणजे आमचा हा इथला सबूत आहे फार मोठा इथं, म्हणून आम्हाला हा ठराव सांगावा लागतो या ठिकाणी, कारण असं सांगण्यासारखं भरपूर आहे.
अ, तुम्ही बघू शकतात ही अ, एक प्रकारची म्हणता येईल ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा जी केली ती तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी या ठिकाणी केली. धर्मानंतर साबळे साहेबांनी हा खूप मोठा विषय सांगितलेला आहे आणि आमची प्रत्येक ठिकाणी ह्या जाऊन एवढीच विनंती असते की आपण अशा पवित्र ठिकाणी जात असतात, त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथे स्वच्छता राखा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुमचे मित्र मंडळी आणि आपले अनुयायी ह्या अशा चांगल्या पवित्र ठिकाणी येतात, ते सुंदर ठेवावं हे आपल्या हातात असतं. आम्ही आपल्या माध्यमातून आवाहन करेल इकडच्या नगरपालिकेला की त्यांनी ह्या जागेचं अजून सुशोभीकरण करावं, जेणेकरून येणाऱ्या माणसांची सोय होईल. इथे वसतिगृह तयार करावं, जेणेकरून येणारी माणसं इथे राहू शकतात. साबळे साहेबांसारखी माणसं इथे गाईड म्हणून त्यांची नेमणूक करावी, जेणेकरून ही जी पवित्र भूमी आहे याची माहिती आज आम्हाला मिळाली आहे. आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही देणारच आहोत, पण ती येणाऱ्या ह्या प्रत्येक माणसाला मिळाली पाहिजे. असेच साबळे तयार व्हावे हीच आमची इच्छा. जय भीम.
ही साहेब ज्यावेळी बनवलं होतं ना.